रामकृष्ण हरी माऊली. आपल्या असणाऱ्या ब्रह्मज्ञान या ग्रंथातील आपण इथून पाठीमागे पूर्ण ग्रंथ या ठिकाणी आपला संपलेला आहे. चारही अध्याय आपण या ठिकाणी पूर्ण केलेले असून ज्या अध्यायातून आपल्याला जे ज्ञान प्राप्त झाले ते पूर्ण ज्ञान असणारे मी ह्या ज्याला आपण ब्रह्मसार ज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे या सारामधून देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हे लिखाण मी याच्या प्रत्येक ओळीमध्ये, प्रत्येक असणाऱ्या एक एका श्लोकामध्ये खूप विस्तीर्ण अशा प्रकारचे ज्ञान आहे, जे मोठे ज्ञान छोट्या स्वरूपामध्ये एका ओळीमध्ये देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तरी या पूर्ण साराचं आपण मन लावून या ठिकाणी अध्ययन, मन लावून या ठिकाणी आपण हे ऐकावं अशा प्रकारची आपणास विनंती करतो व या असणाऱ्या ब्रह्मसार ज्ञानाला आपण या ठिकाणी सुरुवात करू. ओम तत्सत अविनाशी तत्व ब्रह्मस्वरूप सत्य विशाल हे अनंत. ब्रह्मांडाचे ज्ञान ईश्वरी विश्वनिर्माण सर्वा होणे आवश्यक मिळण्यास मोक्ष जीवास. ब्रह्मांड व्यापक विश्वस्वरूपात अतिविशाल अजरामर. ब्रह्मांड निर्माण का केले असेल आकाश तारा मंडळ गृहरूपी पृथ्वीस सजीव निर्जीव मानव देहास. सर्व निर्माण ब्रह्मांड अणुपासून अणु आहे प्रथम तत्व प्रश्न विज्ञानास अणु आहे काय? अणु आहे ब्रह्म सूक्ष्मातील सूक्ष्म कण ब्रह्म आहे विश्व, विश्व हे ब्रह्मांड. ब्रह्मांडाचे पूर्ण ज्ञान फक्त परमेश्वरास तोची भगवंत ईश्वर ब्रह्मांड नायक. ब्रह्मांडाची उत्पत्ती केली विश्वनिर्मात्यांनी जशी मानवी देहातील पेशी तशी ब्रह्मांडात पृथ्वी. सर्वांचा मालक विश्वनिर्माता चालक तोची विश्वव्यापक आदी आणि अंत. अणुकणांपासूनच सर्व ब्रह्मांड निर्माण ज्यात समाविष्ट सर्व सजीव निर्जीव. अशा अणुकणांशिवाय नाही निर्माण विश्व पृथ्वीचे हे मूळ आहे अणुकण. एक अणु बनण्यासाठी गरज प्रोटॉन न्यूट्रॉन इलेक्ट्रॉनची यातील एक जरी नसेल त्रिसूत्री होत नसते घटकांची निर्मिती. अणुपासूनच निर्माण रेणू दोन किंवा अनेक अणु मिळून बनतो रेणू रेणू पण निर्माण अणुचाच कणू. वास करी भगवंत प्रत्येक अणुत सर्व चराचरांत प्रत्येकांच्या शरीरात. ईश्वर सगुण निर्गुण पाताळ आकाश अन्न प्राण देह संहारक विनाशक.
परमात्मा विधाता सर्वांचा निर्माता करता धरता माता पिता. या पृथ्वी ग्रहात अनेक भूते राहतात, भूचर जलचर खेचर रक्षी सर्वांस ईश्वर. सर्व भूतांचे शरीर आहे नाशवंत, ब्रह्मचेतना अजरामर आत्मा रूपाने होस्थित. चेतनेमुळेच भूतांची हालचाल, चेतनेशिवाय देह निर्जीव सर्वांची हालचाल. चेतना स्वरूप चेतनेतपण स्थित भगवंत. देह पृथ्वीरूप वारुळातील मुंगी नाही काही ज्ञान जाशी, मी पणामुळे स्वतःला माने ईश्वरस्थानी. ईश्वर निर्मात्यासमोर मानव असे अज्ञानी आणि विज्ञानी. या भूतलावर मी पणा हा विज्ञान, मी असे काहीही नाही जाण, सर्व जगाचा मालक तो विश्वव्यापक. जसे वारुळातील मुंगीला नसते ज्ञान या जगाचे, तसे मानवांचा मीपणा मूळ विज्ञान अज्ञानाचे. ब्रह्मांडात एका क्षणात निर्मून अनेक देह नाश पावतात, क्षण आहे कालचक्र. कालचक्राची निर्मिती आहे विश्वनिर्मात्याची, कालचक्रात निर्मुनी अंत अनेक योनी. असे कालचक्र निर्माण करुणी भगवंत क्षण वेळही देऊन चालवी या विश्वास. आहे आज ज्या स्थितीत काळ उद्या नाही दिसणार, सजीव वा निर्जीव बदल निश्चित घडणार. विश्व निर्मात्याची निर्मिती 84 लक्ष योनी, सर्वांना जन्म देऊनी नाश करी ज्या त्या वेळी. प्रत्येकाचा देह कालचक्रातील जीव एका क्षणापुरताच जिवंत पृथ्वीवर. आत्मा अजरामर कित्येक बदली देह एका क्षणात जीवात एका क्षणात जंतूत. आत्मा रूपाने अनेक सतत बदली स्वरूप, सर्व करता भगवंत आत्म्याचे पण मूळ. पृथ्वीरूपी ग्रह सर्व भूतांचे हे स्थान निर्माण केले ईश्वरान देऊनी सर्वांस प्राण. पृथ्वी समान अनेक ग्रह निर्माण विश्वात, आकाश तारे मिळून बनते हे ब्रह्मांड. अणुरेणू सर्वांचे मूळ ब्रह्म विष्णू महेश मिळून बनतो ईश्वर चालवतो ब्रह्मांडास. ब्रह्म विष्णू महेश निर्माण त्रिसूत्री ईश्वर, ब्रह्मदेवाचे निर्मित पूर्ण चराचर. पंचमहाभूतांना मिळवून ब्रह्माने सृष्टी केली निर्माण, पालन करी विष्णुदेव महेश संहारक. पृथ्वीच्या अंतर्गावात लावा रस तप्त स्वरूपात, दगड मातीचे आवरण घातले बाहेरून. देहाप्रमाणेच पृथ्वीचे अस्तित्व काही काळापुरतेच या ब्रह्मांडात. देहाप्रमाणेच अंत पृथ्वीचा निश्चित, देहानुसार नाशवंत पृथ्वी आहे ब्रह्मांडात.
देहाप्रमाणेच आयुष्य खातो सर्वांचा काळ, अंत तेथे प्रारंभ नाश तेथे जन्म. पृथ्वीवरील जीवांचे येणे जाणे सततचे, पृथ्वी व देहाचे घडती अनेक फेरे. ब्रह्मांडात स्थित अनेक तारे आणि ग्रह, विशाल काय अद्वितीय आकाश गंगा तारा मंडळ. ब्रह्मांडाची व्याप्ती अनंत, ज्याचा आदी ना अंत, विशाल काय भयानक मनपण नाही पोहोचत. ब्रह्मांडाचे मध्यभागी सूर्यग्रह सर्वव्यापी, चेतना ऊर्जा रूपानी ठेवी जिवंत सर्वांशी. सूर्याप्रमाणे तप्त पृथ्वी गाभाऱ्यातील तत्व, लावा रूपी व्याप्त सप्त सागरांनी शांत. माती दगड धातू द्रव्याचे निर्मित सर्व सृष्टी पृथ्वी हे जग, रचना जटिल केली निर्माण ब्रह्मान. जगात बदल घडतो क्षणाक्षणात, हळूहळू अंताकड सर्व चाले नकळत. देह आहे नाशवंत, पृथ्वीचा काळ विभाजित चार युगात, सतयुग त्रेतायुग द्वापर व कलियुग. चार विभाग युगाचे, सतयुग असे मोठे, नंतर त्रेतायुग छोटे, द्वापर व कली आणखीनच घटे. कलियुगाच्या अंती पृथ्वी जाणार विरुनी, ब्रह्मांडात फुटुनी नाश पावणारी. अशी रचना पृथ्वीची सतत बदलणारी, आदी अंत रूपानी जीव जंतू सांभाळी. आतापर्यंत निर्माण पृथ्वी 28 वेळेस, 28व्या कालचक्रात आपण आहोत जगत. सर्व मानवांचे ठिकाण धर्म जातीने भिन्न, शेवटी सर्वच एक आहेत सनातन. सर्वांचे हे मूळ आहे एक अनुरूपी कण, तोच प्रथम ईश्वर सर्वांचेच ब्रह्म. सर्व मानव भगवंती अंश एकच हो सर्वजण, काळ चक्री बदलानुसार फक्त बदले जन्म ठिकाण. सर्व योनी नाशवंत बदल सतत घडतात, अविनाश तत्व फक्त आहे भगवंत. त्रिसूत्री देव ज्यांचा अधीन अंत, तेच सर्वेश्वर. ओम ब्रह्मस्वरूप प्रथम, ओम परब्रह्म प्रथम हे तत्व, आकाश गंगानंतर पुढे तारे व पृथ्वी ग्रह. परब्रह्मात स्थित अनेक ग्रह, सर्वांचा मध्यभाग सूर्य ऊर्जारूपी ग्रह. पृथ्वी ग्रहावर सृष्टी व्यापक अनेक धर्मजात संस्कृती विविध मानव विभाग. सर्व जाती धर्मांचा जनक सर्वात प्रथम धर्म सनातन विश्वव्यापक सत्स्वरूप. हिंदू धर्मात त्रिदेवानंतर सप्त ऋषी पूजनीय धर्म पालन करतात. सप्त ऋषींची रचना पृथ्वी व सर्व प्राणी मात्रांना जीव जंतू कीटकांना निर्मूल स्थापिले सर्वांना. जीव सर्व जंतूंना देऊनी चेतना चालवी सृष्टीला मूळ ब्रह्मदेव सप्त ऋषींचा पण पिता. ब्रह्मदेवानी सप्त ऋषींचे निर्माण सनातनी हिंदू धर्म प्रथम प्रारंभ करून सृष्टीवर केला जीव जंतूंनी पृथ्वीचा उगम. हिंदू धर्मज्ञान अध्यात्मात प्रथम ज्ञानाचे भांडार परब्रह्म स्वरूप ज्ञानातले मुख्य स्थान. सप्त ऋषींनी सर्व ज्ञान ठेवले लिहून केले निर्माण चार वेद हो प्रथम. ऋग्वेद व यजुर्वेद साम व अथर्ववेद मुख्य ज्ञानाचे भांडार अध्यात्मात प्रथम. चार युगांच्या कल्याणा निर्माण वेदांची रचना अथांग ज्ञानाचा साठा अभ्यास मूळ ब्रह्मांडाचा. आध्यात्मिक ज्ञान विज्ञानाच्या पित्या समान विज्ञानाचे मूळ ज्ञान अध्यात्माचे पुत्रस्थान. अध्यात्म ज्ञान सर्व सृष्टींचे मूळ अध्यात्म वेद ज्ञानावरच चालते पृथ्वी चराचर. ज्ञान विज्ञान निर्माण अध्यात्मातून आध्यात्मिक ज्ञान मिळते वेदांतून, वेदांतील ज्ञानातून मिळते चालू ज्ञान पृथ्वी गरजेनुसार चालवी विज्ञानास. सृष्टीच्या प्रारंभी सतयुगातच सप्त ऋषींनी मिळून केले निर्माण चार वेदांचे ज्ञान. सतयुगातच जीव जंतूचे निर्माण रचना झाली तयार सृष्टी चराचर. सतयुगाचा कालखंड होता सर्वात विशाल, जेथे नव्हते पाप होते ऋषी मुनी राहत. सर्व आत्म्यांची निर्मिती उत्पत्ती झाली सतयुगी, सर्व योनींना निर्मुनी केले आयुष्य देऊनी. सतयुगातच ऋषींनी देऊनी मानवाज्ञान पुढे काळ जाऊन झाला त्रेतायुगाला प्रारंभ. त्रेतायुगात थोड्या थोड्या प्रमाणात मानव होऊन निर्माण झाली पापास सुरुवात. पाप करण्या मानवांनी केला प्रारंभ म्हणून मानवांचे आयुष्य घटून झाले कमी 10 पट. पाप रूपाने रावण याच त्रेता काळात वाढवी साम्राज्य आसुरी शक्ती रूपात रावणाचा करण्यावद साक्षात विष्णू भगवंत रामरूपी मानव जीवात प्रगटले अयोध्येत. अशा त्रेतायुगात पृथ्वीवर खूप वाढले पाप, या कालखंडात बदले मानवी जीवन. पुण्य घटे हळूहळू पाप वाढे सृष्टीत, सतयुगापेक्षा घटून काळ पाप पुण्य झाले एक समान. मग लागले द्वापर युग त्रेता युगाहुनी लहान, आयुष्य मानवाचे घटून कमी झाले पुन्हा 10 पट.
द्वापर युगात वाढले खूप पाप, पुण्याहून अधिक कंसरूपी देहात घराघरात. कंसरूपी आसुरी व्यक्तींचा करण्या नायनाट, पुढे विष्णू अवतार कृष्ण रूपाने आले द्वापर युगात. बाजू घेऊन सत्याची साह्य केले पांडवांस, पापरूपी कौरवांचा केला नायनाट. पांडव कौरवांचे युद्ध भयानक घडले महाभारत कुरुक्षेत्र भूमीवर. द्वापर युगात करून उपदेश अर्जुनास दिला ठेवा, मानवास दिले गीतारूपी ब्रह्मज्ञान. अंती द्वापर युगाच्या पाप वाढले पुण्यापेक्षा, प्रारंभ कलियुगाचा चालू युगाचा हो झाला. कलियुगाच्या प्रारंभी पुण्य झाले कमी, आयुष्य व काळ घटुनी द्वापरपेक्षाही झाला 10 पटी. कलियुगी काळ महापापी भयानक, कोणासही नाही वेळ पुण्य करण्यास. या कलियुगात वाढत्या पापामुळं ईश्वर अवतार नाही हो घेणार. कलियुगात ईश्वरी अंश संत रूपाने आहे भगवंत. कलियुगातील पुण्य अध्यात्म ज्ञानाचा अभ्यास, साक्षात वेदांत ईश्वराने चिंतन, वेदांचे सार एवढेच साधन, अध्यात्म ज्ञान मोक्ष प्राप्तीचे लक्षण. अध्यात्म ज्ञानात प्रथम स्थानात विश्व कल्याणाकारणी ग्रंथ रूपान व्यास मुनींचे ज्ञान, गणरायाचे लिखाण गीता रूपाने प्रसिद्ध ज्ञानेश्वरांनी केले ज्ञानेश्वरीचे निर्माण. ज्ञानेश्वरी वाचून कळते पाप आणि पुण्य, पुण्य करून सतत मिळते मोक्ष स्थिती आत्म्यास. मोक्ष असे सुटका 84 लक्ष योनींचा प्रवास, हाच अभ्यास गाडा मून ज्ञानाचा हो साठा, ज्यास नाव ब्रह्मज्ञान. ज्याच्या आत्म्याच्या देहाकडून घडे पाप वा पुण्य, हिशोब ठेवी भगवान देण्या नर कवा मोक्ष. नरक यातना गंभीर मिळे केल्याने पाप, पुण्य करुणी सतत मिळे मोक्ष वैकुंठ. होण्या पुण्यवान करावे ईश्वरी भजन, सतत अध्यात्मात असावे तल्लीन सर्वांग. मानवांनी ईश्वरास अनेक रूपात धर्मात टाकले विभागुनी, सर्वाभूती सर्वाठाई एकची ईश्वरी चेतना राही. हे ज्ञान होत नाही तो जीव अज्ञानी, होण्यासाठी ज्ञानी ईश्वर सर्वाभूती सर्वांच्याच ठाई मानावे सर्वांनी. पाप असो की पुण्य सर्वा ठाई नारायण, तोच बुद्धी देऊन घेतो सर्व कार्य करून. सर्व कार्य ईश्वरी घडवितो चराचरी, हे बघून सर्वांनी निवड पुण्याची करावी. प्रत्येक जीवाने पुण्य करावे, पुण्यवंत व्हावे, मोक्षी स्थिरावे. करावे पुण्यवदान साधना सतत, ईश्वराचे चिंतन मनन व भजन. नित्य करावे स्वकर्म, पाळावा स्वधर्म, हेच मुख्य वर्म न जाणे मूर्ख. भगवान आत्म्यास ज्या त्या देहास ज्या त्या देशात जन्म देई घरांत. भगवान आत्म्यास ज्याचे त्याचे पाप पुण्य आत्मा व देहास सुख किंवा दुःख देई त्या जीवाचे काम.
कळण्या पाप व पुण्य मोक्ष प्राप्तीसाठी ज्ञानेश्वरी कलियुगी असे प्रथम स्थानी वाचून जड जीव बनतो ज्ञानी. ईश्वर अंश ज्ञानेश्वर ईश्वरी ज्ञान ज्ञानेश्वरी महाभारत ग्रंथातून निघाली गीतारूपी ज्ञानेश्वरांनी लिहुनी ठेविली आळंदी शुद्ध करण्या मराठी सोपवले हाती संत एकनाथी. ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण वेदांचे सार पुराणांचा अभ्यास मिळतो ज्ञानेश्वरीतून. ज्ञानेश्वरीचे सार ज्ञान ब्रह्मज्ञानाचे भंडार संत ज्ञानेश्वर विष्णू देवाचे अवतार ज्ञान. ज्ञानेश्वरी ग्रंथ सर्वांनी वाचून करावे प्राप्त ज्ञान पुण्यवंत व्हावे घेऊनी मुखामध्ये नाम. वाचता ज्ञानेश्वरी प्राप्त होते दिव्य शक्ती शरीरातील आसुरी जाते निघुनी बुद्धी. ज्ञान विश्वव्यापक जगाच्या कल्याणाकारणा लिहुनी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीचे केले निर्माण. विष्णू रूपानी येऊन धरतीवरी ईश्वराची देणगी पूर्ण आहे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचा हो सार भक्ती मार्गाचा स्वीकार मुखामध्ये दे या ठिकाणी निरंतर नामाचाच करावा जप. नाम महिमा सर्वश्रेष्ठ सर्व सुखांचे भंडार सर्वात सुलभ भक्ती मार्ग नामस्मरण. ओम तत्सत जसे अविनाशी तत्व ओम पासूनच जन्मे पूर्ण चराचर ओम परब्रह्म ज्ञान मिळे वाचुनी ज्ञानेश्वरीतून. ओम तत्सत नुसार रामकृष्ण हरिजप या कलियुगातील सर्वश्रेष्ठ नाममंत्र. रामकृष्ण हरिमाऊली प्रेमाची मायेची सावली करी भक्तावरती कृपा देई मोक्षाचे ठिकाण. रामकृष्ण हरिनाम घ्यावे प्रेमाने सतत मुखामध्ये नित्य असावे नामस्मरण. नामस्मरण रूपाने रामकृष्ण हरिमुखी घ्यावे सतत चिंतनाने भजन देवाचे करावे. भजन करण्या देवाचे रामकृष्ण हरी म्हणावे तुटती जन्माचे फेरे पाप निघून या जाते. रामकृष्ण हरिनाम सर्व पापांचा नायनाट करी सतत सर्वांत भक्ती मार्गात परिवर्तन. सर्व संताचे सांगणे सर्व ग्रंथाचे मनने रामकृष्ण हरिनामे तुटती लक्ष योनींचे फेरे. मोक्ष प्राप्त करण्यास सर्वांत सोपा उपाय मुखामध्ये रामनाम घ्यावे सतत सर्वांत. रामनाम प्रथम सर्वांचा ईश्वर सोपा सर्वात लहान हा मंत्र. दोन अक्षरी राम उच्चारिता कापे यम टळे मृत्यूचेही भय नाही कशाला भीत मनुष्य. होण्या पापमुक्त मुखी राम नाम नित्य घ्यावा सतत मुखात राम कृष्ण हरिमंत्र.
रामकृष्ण हरी मंत्र त्रिअक्षरी पाप्यांना उद्धरी पुण्यात्मांना पाठवी वैकुंठी. रामकृष्ण हरी मुख्य मंत्र नित्य घेती संत मुखात होण्या पापातून मुक्त देती संदेश जनास. ओम नाम नाम एक ब्रह्मरूप तत्सत. राम दो अक्षरे घेता वाल्या सुद्धा तरे आपण पुण्यरूपाने जन्मलो कलियुगी या मनुष्य देहाने. ओम तत्सतमुखी रामकृष्ण हरी करावे सतत मोक्ष प्राप्ती सुकर जीवा मिळे लवकर. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंदा गोपाळा जप नित्य करावा नरकवास टाळावा. नित्य जपावे सर्वांनी मुखात आसनी शयनी कर्मे सतत करतानी रामकृष्ण हरी. मित्रांनो, अशा प्रकारे असणाऱ्या आपल्या पूर्ण हा जे ब्रह्मज्ञानाचं जे सार आहे ते या ठिकाणी संपलेले आहे. या साराला सुद्धा या सारावर आपण छोट छोट्याला या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी तयार करून जास्तीत जास्त सोशल मीडियावर यूट्यूबच्या शॉर्टच्या माध्यमातून असतील किंवा इतर आपल्याला जे पण या ठिकाणी जशा माध्यमातून या ठिकाणी याचा प्रचार व प्रसार करायचा असेल ते आपल्या हिंदू धर्माचा आपल्या ज्ञानाचा प्रचार व प्रसार खूप छोट्या शब्दामध्ये मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो आपण पुढे या ठिकाणी पाठवण्यासाठी मदत या ठिकाणी मला करायची हे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. यानंतर मी एक रामवंदना या ठिकाणी लिहिलेली आहे. सर्व आपला ग्रंथ झाला, सर्व झालं, परंतु जे साक्षात परब्रह्म आहेत, जे सर्वांचे ईश्वर आहेत, आपण ब्रह्मज्ञान या ठिकाणी बघितलं, पण ब्रह्माच्या पलीकडे असणारे जे परब्रह्म आहेत, जे सर्व ब्रह्माला या ठिकाणी चालवतात, पूर्ण ब्रह्मांडाला चालवण्याची जी चेतना आहे ते राम शेवटी असणाऱ्या अध्यायाचे आपण त्यांना या ठिकाणी वंदन करू. म्हणून मी असणारी राम वंदना या ठिकाणी लिहिलेली आहे, ती सुद्धा आपण या ठिकाणी ऐकायची आहे. ब्रह्मानंदा रामराया राजा दशरथा कौशल्या पुत्रा अनंत कोटी ब्रह्मांड नायका हे दयार्णवा विश्वपाळका हे राम सकळ बंध छेदका हे राम साधू प्रतिपाळका हे राम जगदर्मूळ कंदा साधू हृदयारविंद मिलिंदा त्रिभुवन जनका दुःख हरणा जनक माता जनपाळना नमो हिरण्यकश्यप मर्दना नमो त्रिविक्रम बलिबंदना नमो चतुर्दश लोकपाळना मकरक्षणा रघुवीरा नमो वेद रूपा वेद पाळका वेद स्थापना वेदवंद्या नमो दशावतार चरित्र चालका नमो अनंत ब्रह्मांड नायका नमो जन्म मृत्यू रोग वैद्या सच्चिदानंदा सुसंवेद्या जय जय षड्विकार रहिता नमो षड्गुणालंकृता वैकुंठपते विश्वव्यापका मम जनका श्रीवल्लभा दुष्टजनी रंजका जानकी जगद्गुरु नायका संसार गज विदारक मुगेंद्रा दुःख पर्वत अंजन वज्रधरा.
निज भक्त चकोर सुधाकरा, आती उदारा सीताधरा, जनक जापती जलनयना, जलदवर्णा जगतपती देवराया. जय जय राम वदोद्धारका, कमठ रूपा सृष्टी पालका, नमो सकळ दैत्यांतका, दीनबंधू वराहवेशा, नमो ब्रह्मकुळ पाळका, भार्गव कुळ दिवाकरा, नमो पौलस्ती कुळ विपिन दहना, मीनकितना सिद्ध जीवना. जय जय विश्वपाळना, विश्वव्यापका, विश्वकारणा, विश्वभक्ती चालका, विश्वजीवना, विश्वरचना विश्वेशा. नमो माया चक्र चालका, नमो अज्ञान तिमिरांतका, नमो कमलनाभा कमल जीवना, नमो पापारण्य कुटार तीक्ष्णा, नमो त्रिदह तापशमना, अनंत राम नारायणा, नमो अनंत वे शकारका, ताटिकांतका पापहरणा, मायातीता जगवंद्या, भेदा भेदातील नारायणा, निर्विकार निरंजना, सगुण गुण दायका, द्वैत अद्वैत अपरापरा, सगुण निर्गुण ज्ञाना, ज्ञाना विज्ञाना साधका सिद्ध पूजना, मोक्षा ब्रह्मानंदा व्यक्त अव्यक्त्या, विज्ञान रूपी ज्ञाना, अनुरेणुकणातील निर्माता, ब्रह्मज्ञानी सर्वश्रेष्ठा, अतिविराट रामराया. साधू ऋषी मुनी हृदयस्थाना, ब्रह्मा विष्णू महेशा, शब्दरचनेत पुढारा, सर्वांच्या पूजना, 84 लक्ष योनींची चेतना, ब्रह्म सात ब्रह्मांडाच्या धारा, तुझ नमो तुझ नमो अनंता, राम राया ब्रह्मराया. अशा प्रकारे मित्रांनो रामवंदना आपण या ठिकाणी घेतलेली आहे. मित्रांनो, हे लिखाण करण्यामागे जो माझा हेतू आहे तो हेतू म्हणजे असणारे आपले पूर्ण ब्रह्मांडाचे, ब्रह्मांडापासून आतापर्यंत असणारे आपल्या या जीवापर्यंत असणारे ज्ञान देण्याचा मी छोट्याशा या ग्रंथामध्ये मी प्रयत्न केलेला आहे. तरी माझे या ठिकाणी मी शेवटी मनोगत घेऊन याचा शेवट या ठिकाणी करणार आहे. जय हरी माऊली. मी हे लिखाण करण्याचा हेतू म्हणजे आपणास आपल्या ब्रह्मांडाचे, धर्माचे, ग्रंथाचे व नामाचे महत्त्व पटवून देण्यासाठी व अल्प अशा सोप्या शब्दात या धावत्या युगामध्ये वेळेला प्राधान्य देऊन आपल्या सनातनी हिंदू धर्माचे ज्ञान होण्याच्या हेतूने हे लिखाण केलेले असून यातून आपणास मोजक्या व अल्प लिखाणातून मुख्य असे ज्ञान देण्याचा मी अल्पबुद्धीने प्रयत्न केला असून जे लिखाण मी या छोट्याशा ग्रंथरूपाने केलेले आहे ते सर्व मी आळंदी येथे माऊलीच्या मंदिरातील आजान वृक्षाखाली बसून ज्ञानेश्वरीचे पारायणे करताना मिळेल अशा वेळेमध्ये लिहून दिनांक 2/11/2024 रोजी दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर याचा शेवट करून हे पूर्ण केलेले असून हे लिखाण करण्यामागे आपला हिंदू सनातन धर्माचा प्रचार व प्रसार करावा एवढाच हेतू असून या लिखाणाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी आपण मला सहकार्य करावे ही विनंती. लेखक हरिभक्तपरायण राजेंद्र देवीदास तिपाले महाराज, तुकाराम बाबा संस्थान, पारगाव जप्ती, तालुका जिल्हा बीड. मी सध्या हल्ली मुक्काम आळंदी.
संपर्क 90 11 900 661, 80 87 302 307, 95 27 988 606. मित्रांनो, आपणास असणाऱ्या या लिखाणातून, या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे. हा ग्रंथ मला या ठिकाणी छपाई करायचा आहे. कोणाला जर या ठिकाणी हा ग्रंथ छपाई करण्यासाठी मला सहाय्य करायचे असेल किंवा जर मला कुणी हा ग्रंथ या ठिकाणी छापण्यासाठी सहाय्य केले तर मी त्याचे प्रकाशक म्हणून या ठिकाणी नाव या ग्रंथामध्ये टाकणार आहे. सहाय्य म्हणजे त्यांना या ठिकाणी प्रकाशनाचा व या छपाईचा पूर्ण खर्च त्यांना या ठिकाणी करायचा असेल, तसं कोणी इच्छा असेल तर करा, नसता मी तर माझ्या तयारीमध्ये आहे. याला खर्च भरपूर येणार आहे, कारण हा ग्रंथ चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. म्हणून मित्रांनो, कोणाची इच्छा असेल तर नक्की मला या ठिकाणी संपर्क साधावा. त्यांचे सुद्धा नाव या ग्रंथामध्ये प्रकाशक म्हणून देण्याचा व त्यांच्यासोबतच या ग्रंथाचे पूर्ण प्रकाशन आपल्याला एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेऊन या ठिकाणी करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, असणारे हे ब्रह्मज्ञान व ब्रह्मज्ञानाचे असणारे चार अध्याय या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सोशल मीडियावर देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच हे लिखाण टायपिंगमध्ये सुद्धा आपल्याला गुगलवर सर्च केल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी लवकरच उपलब्ध या ठिकाणी होईल. तसेच असणारे या ग्रंथाच्या माध्यमातून सुद्धा ब्रह्मज्ञान नावाच्या ग्रंथाच्या रूपाने आपणापर्यंत या ठिकाणी पूर्ण असणाऱ्या सर्वांपर्यंत देण्याचं कार्य या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर यासाठी मला आपण जास्तीत जास्त सहकार्य करावं. जेवढा वेळ आपल्याला या धर्म कार्यासाठी देता येईल, असणाऱ्या या माझ्या कार्यासाठी जे ह्या ज्ञानाचं मी निर्माण केलेलं आहे याच्या प्रचारासाठी देता येईल तेवढा आपण आपला वेळ व आपलं सहकार्य या ठिकाणी द्यावं एवढी विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.